गोग्रासवाडी गणेशोत्सव मित्रमंडळाअंतर्गत यंदाचं हे 63वं वर्ष. गोग्रासवाडीतील सर्वात जुने गणेशोत्सव मंडळाने यंदा मैदानी खेळावर देखावा सादर केला आहे. नुकताच ऑलिम्पिकमध्ये भारताने चांगली कामगिरी दाखवली आहे. त्याचप्रमाणे क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये आपण वर्ल्ड कपसुद्धा जिंकलो आहे T20 20चा. त्याचप्रमाणे मुलं जे आहे ते आजकाल मोबाईलचे व्यसनाधीन होत चालले आहेत. मोबाईलवर ते तासनतास पाहत बसतात. त्यामुळे आईवडिलांना सांगावं लागतं की बाहेर खेळायला जा. पूर्वी आई ओरडायची की खेळायला जाऊ नकोस, त्यामुळे मैदानी खेळात जायला भाग घ्यायला मिळत नव्हतं. परंतु आता असं झालेलं आहे की मैदानी खेळ खेळण्यासाठी पालक मुलांना सांगतात, पण मुलं जायला तयार नाहीत. हा बदल घडलेला आहे मोबाईलच्या जास्त वापराने. गणरायाला असं आवाहन केलेलं आहे की मैदानी खेळाबरोबरच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर लक्ष दिलं तर त्यांच्या शरीराचा व्यायामही होईल, त्याचप्रमाणे त्यांचे मन जे आहे ते प्रसन्न राहील. अशाच थीमवर आधारित गोग्रासवाडीतील गणेशोत्सव मंडळाने यंदाचा हा देखावा सादर केलेला आहे. पाहूयात काय आहे देखावा. मंडळाचे अध्यक्ष मनोज घरत सांगतायत त्यांचं मत. Bureau report, Dombivli fast.
आमचं गोग्रासवाडीतलं हे सगळ्यात जुनं मंडळ आहे, 63वं वर्ष आहे आणि यंदा एक साधा सिंपल मेसेज द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. आणि तो म्हणजे लहान मुलं जी मोबाईलमध्ये घुसली आहेत आता सगळी, म्हणजे 24 तास त्या मोबाईलशिवाय त्यांना काही सुचत नाही. म्हणजे पूर्वी आम्हाला मैदानात खेळतात म्हणून आईवडील मारायचे, आत्ताचे आईवडील मैदानात जा म्हणून मारतायत मुलांना. तर हा एक साधा थीम आम्ही दिलेली आहे. नुकताच आपण विश्व चषक जिंकलेला आहे क्रिकेट 2020चा, ऑलिम्पिक पॅरा ऑलिम्पिकमध्ये आपण पदकं मिळवलेली आहेत. हे कधी होतं? जेव्हा तुम्ही मैदानी खेळ खेळाल तेव्हा होतं. आणि म्हणून यंदा तुम्ही हे मोबाईलचा अतिवापर टाळा आणि खूप खूप खेळा लहान मुलांनी. हा संदेश आम्ही या गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांना आणि लहान मुलांना विशेष करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
कितवं वर्ष आहे?
63वं वर्ष आहे. गोग्रासवाडीमधला सगळ्यात जुना असा हा गणपती म्हणून ओळखला जातो.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका, धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका, विलयकरी विपदांचा मोरया विनायका, विलयकरी विपदांचा मोरया विनायका.
तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार तू, तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू. व्यापुनि कण कण विराट विश्वरूपधारी तू, व्यापुनि कण कण विराट विश्वरूपधारी तू, भवतारक अंगारक अटळ विघ्नहारी तू. हे श्री वरद हस्त हे गण गणनायका, हे श्री वरद हस्त हे गण गणनायका, विलय करी विपदांचा, विलय करी विपदांचा मोरया विनायका, विलय करी विपदांचा मोरया.